नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण टॅक्सॉनॉमिकल पदानुक्रम पाहणार आहोत. त्या अगोदर याच्यावर आलेला प्रश्न आपण पाहू. बघा, प्रश्न काय आला होता बघा. MPSC बघा, MPSC pre 2022ला प्रश्न आला होता. बघा, प्राणी वर्गीकरणाची कोणती पायरी वापरली जाते? कोणती पायरी प्राणी वर्गीकरणासाठी वापरली जाते असं म्हटलं. बघा, इथं चार ऑप्शनमध्ये चार ते सर्व त्यांनी एवढं दिलेलं आहे. तर डी हा ऑप्शन योग्य आहे, कारण किंगडमनंतर फायलम येते, फायलमनंतर क्लास येतो, क्लासनंतर ऑर्डर, ऑर्डरनंतर फॅमिली, फॅमिलीनंतर जिनस आणि जिनसनंतर स्पेशीज येते. हा क्रम योग्य आहे. बाकी सर्व त्यांनी आलटून पालटून दिलेलं आहे. त्यानंतर याच्या अगोदर एक क्वेश्चन आला होता बघा, PSI pre 2014ला आला होता. काय होता? प्राणी वर्गीकरणाचा पायाभूत घटक कोणता? बघा, किंगडम, जीनस, फॅमिली आणि स्पेशीज. तर स्पेशीज हा पायाभूत घटक, पायाभूत म्हणजे सर्वात शेवटचा घटक. बघा काय आहे, स्पेशीज हा पायाभूत घटक आहे प्राणी वर्गीकरणाचा. आता आपण याला लक्षात कसं ठेवायचं त्याची जबरदस्त ट्रिक्स पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, MPSC बाबा ट्रिक्स याच नावाने टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. ते जॉईन केलं नसेल तर जॉईन घ्या, कारण त्याच्यावर याच्या सर्व PDF तसेच फोटोज, ट्रिक्स अपलोड केले जातात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. चला आता आपण सुरू करू. बघा, टॅक्सॉनॉमिकल पदानुक्रम हा कोणी दिला? कार्ल लिनायस यांनी दिला होता. कोणी? कार्ल लिनायस. तर आता लक्षात कशी ठेवायची ट्रिक बघा. माय फादर सर्वांना टॅक्सी कारमध्ये त्यांच्या पदानुसार बसवतात. म्हणजे एखादा मोठा पदावरील अधिकारी असेल तर त्याला समोर बसवतात आणि छोट्या पदावाल्याला मागे बसवतात. असं का म्हणलो? टॅक्सी कार का म्हणलो? कारण टॅक्सी म्हणजे हे बघा टॅक्सा आणि पदानुक्रम म्हणजे पदानुसार बसवतात ना, तो जर मोठा असेल तर समोर, मागे असेल तर मागच्या सीटवर, लहान असेल तर असं पदानुसार बसवतात म्हणून. आणि कार बघा, टॅक्सी कार का? कारण कार्ल बघा, कार्लमध्ये कार असा शब्द आहे, कार्ल लिनियस म्हणजे त्यामध्ये कार असा शब्द आहे. बघा मग आता खाली ट्रिक बघा. बघा आता टॅक्सॉनॉमिकल ऑर्डर बघा, आता पहिले ही स्टोरी वाचून घेऊ, त्यानुसार सगळं आपल्याला म्हणजे तुम्हाला समजून जाईल. बघा स्टोरी काय बघा, माय फादर काश्मीरहून टॅक्सी कार चालवायला सुरू करतात. कुठून? काश्मीरहून. आणि ते पंजाब दिल्लीपर्यंत प्रवाशांना आणून सोडतात. त्यानंतर दिल्लीवरून नवीन प्रवासी घेऊन त्यांना कलकत्ता येथे सोडतात आणि कलकत्त्याच्या प्रवाशांना ते ओडिसाला सोडतात. नंतर ओडिसावरून त्यांच्या फॅमिलीला सोबत घेऊन गुंटूर मार्गे श्रीलंकेला जातात. कुठे? गुंटूर मार्गे श्रीलंका गाठतात. आता बघा कशी ट्रिक्स आहे बघा.
बघा, टॅक्सी प्रवास सुरू कुठून झाला? काश्मीरहून. काश्मीर म्हणजे किंगडम म्हणून, कारण के फॉर किंगडम म्हणजे सगळ्यात वर काय येतं भारतात? काश्मीर, म्हणून इथं सगळ्यात वर किंगडम. मग काश्मीरच्या खाली काय आहे? पंजाब, आणि इकडं शेजारी दिल्ली, म्हणजे पंजाब आणि दिल्ली. मग पी फॉर फायलम, पंजाबचा पी इकडं फायलम घेऊ आणि दिल्लीचं इकडं डी डिव्हिजन घेऊ. त्यानंतर असं इकडं आलं थोडं पूर्वेकडे, थोडं खाली येऊन थोडं पूर्वेकडे गेलं तर कलकत्ता येतो. मग सी फॉर कलकत्ता आणि इथं सी फॉर क्लास अशी आपण लावायची. मग कलकत्त्याच्या खाली आलं की ओडिसा येतो. मग इकडे Odisha for O for order, खाली क्लासच्या खाली ऑर्डर येणार. मग ओडिसाहून फादरनं फॅमिलीला घेतलं होतं, फॅमिली. मग ओडिसा झालं की फॅमिली घ्यायचं, फॅमिली. त्यानंतर गुंटूर मार्गे कुठे गेले? श्रीलंकेला. मग जी फॉर जीनस आणि इकडे श्रीलंकेचं एस फॉर स्पेशीज, म्हणजे हा पायाभूत घटक, कारण श्रीलंका भारताच्या एकदम पायथ्याला आहे. ओके, असं मग श्रीलंका म्हणजे इकडं मग पायाभूत घटक कोणता आला? स्पेशीज. बघा, अशा प्रकारची ही ट्रिक होती. यानुसार तुम्ही लक्षात ठेवा, कारण भरपूर कन्फ्यूज होतं आहे, पाठांतराचा विषय नाही हा, असंच काहीतरी ट्रिक्स याला लक्षात ठेवावं लागतं. जर ट्रिक्स आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपलं याच नावाने टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.